मागील काही दिवसात पडलेल्या पावसामुळे येवती तलावाची पाणी पातळी 11% आज घेतलेल्या माहितीवरून 32%पर्यंत गेली आहे. मात्र ऐन पावसाळ्यात देखील modnimb शहराला आठवड्यातून एकदा पाणीपुरवठा होत आहे. ऐन उन्हाळ्यात वारंवार होणाऱ्या खंडित वीज पुरवठ्यामुळे मोडनिंबकरांना पाण्यासाठी हाल सोसावे लागले होते, तर अनेक बोर बंद पडल्या होत्या. मागील 4 तारखेपासून 1-2 दिवस सोडता पावसाने सातत्याने हजेरी लावल्याने मोडनिंबच्या ओढ्याला पाणी आल्याने बंद पडलेल्या बोर पुन्हा सुरू झाल्याने मोडनिंबकरांना दिलासा मिळाला आहे. modnimb ओढ्यातून वाहत गेलेले पाणी आष्टी ओढ्यातून येवती आष्टी तलावात मिसळते व इतर सोर्सच्या माध्यमातून आष्टी येवती तलावातील पाणीसाठा 32.53% गेला आहे. या तलावावरती जवळपास 30 ते 35 गावांना जलवाहिनीद्वारे पाणीपुरवठा होतो. सध्या पावसाळा असला तरी modnimb शहराचा पाणीपुरवठा अद्यापही सुरळीत झाला नाही. मध्यंतरी आणखी एक विद्युत पंप येवती येथील मोडनिंबच्या विहिरीवर बसवण्यात आला आहे. येवती आणि मोडनिंबच्या जलशुद्धीकरण केंद्रावर एकाच वेळी वीज सुरू राहिली तर मोडनिंबमधील जलकुंभ भरतात. येवती किंवा modnimb यापैकी कोणत्याही एका ठिकाणचा वीज पुरवठा बंद राहिला तर पाणी पुरवठ्यास अडथळा येतो. सध्या पावसाळा सुरू असला तरी येवती तलावात पाणी असले तरीसुद्धा मोडनिंबला आठवड्यातून एकदाच पाणी येत आहे. त्यामुळे पावसाळ्यात देखील मोडनिंबकरांना पाण्यासाठी सध्या तरी प्रतीक्षाच करावी लागत आहे. किमान 3 दिवसाला तरी पाणी पुरवठा करण्याची मागणी मोडनिंबकरांतून होत आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.